संघर्ष केला. नागनाथअण्णा नायकवडी यांच्या खांद्याला खांदा लावून विधिमंडळात असेल किंवा रस्त्यावर उतरून मोर्चे आंदोलन याच्या माध्यमातून तीस वर्ष संघर्ष केलेला तुम्ही आम्ही पाहिलेला आहे. आणि या संघर्षातून जे अपत्य जन्माला आलं ते कृष्णा खोऱ्याचं पाणी टेंभू म्हैसाळसारखी योजना, सांगोला शाखा क्रमांक चार पाच त्याचं तर उद्घाटन शरदचंद्र पवार साहेबांनी केलं होतं. तिकडं आपला नीरा पालघरचं पाणी येतं. अशा पद्धतीनं आपण शेतीच्या पाण्यासाठी सातत्याने संघर्ष केलेला तुम्ही आम्ही पाहिलं. त्याचबरोबर नुसतं पाणी आणण्याचं नसतंय का की लोकप्रतिनिधीचे काम असतं की त्या पाण्याचं नियोजन होण्याची गरज असते की आपल्या ठिकाणी जे काही शेतीचं पाणी येतं ते कॅनलद्वारे प्रत्येक शेतकऱ्याचं शेत जमीन भिजलं गेलं पाहिजे, तो मतदार असो किंवा नसो. आपण ज्यावेळेस आपण ज्यावेळेस एक लोकप्रतिनिधीची भूमिका घेतो त्यावेळेस संपूर्ण तालुक्याचं पालकत्व स्वीकारण्याची जबाबदारी त्या लोकप्रतिनिधींची असते. आबासाहेबांनी याच साथीमध्ये आतापर्यंत काम केलं. पण मागच्या कालखंडामध्ये आजचा पाऊस जरा बरा आहे. यावेळेस मागच्या दोन वर्षामध्ये पावसाची काय परिस्थिती होती आणि उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्यांची काय बिकट परिस्थिती आहे. आमच्या शेतकऱ्यांचं उघड उघड्या डोळ्यांना पीक जळताना बघितलेलं, पण यांनी काय केलं, लोकप्रतिनिधींनी पाण्यात पण राजकारण केलं. जिथं मतदान नाही तिथं कॅनालचा फाटा पण त्या लोकप्रतिनिधींनी उघडला नाही. आमच्या शेतकऱ्यांनी उघड्या डोळ्यानं पीक जळताना बघितलं, त्याच्या डोळ्यात पाणी आलं, पण आमच्या लोकप्रतिनिधींच्या हृदयाचा पाझर फुटला नाही. या सगळ्याचा हिशोब आमचा शेतकरी वर्ग वीस तारखेला निश्चित केल्याशिवाय राहणार. आबासाहेबांनी एवढंच नाही की एखाद्या वेळेस निसर्गाच्या अस्थिर वातावरणामुळे कधी पीक जळलं, अतिवृष्टी झाली किंवा रोगराईनं पीक जळलं, त्यासाठी पण अनुदान आणण्यासाठी आबासाहेबांनी काम केलं. मग एवढा वेळा अनुदान आपलं डाळिंबाचं मागच्या वेळी किती म्हणजे एक्सपोर्ट व्हायचं, त्याच्या वेळेस डाळिंबाचं क्षेत्र जळलं तरी अनुदान, परत लागवडीसाठी अनुदान. शेतकऱ्यांना कळायचं नाही की आपल्या खात्यामध्ये पैसे कसे येतात. पण मागच्या कालखंडामध्ये उभ्या डोळ्यांनी सगळं डाळिंब जळताना आपण सर्वांनी पाहिलं. पण लोकप्रतिनिधींना कधी वाटलं नाही की प्रशासनाकडे अंकुश ठेवून जाब विचारायचा आणि पंचनामे करून घ्यायचं की आमच्या शेतकऱ्यांच्या तिथं पंचनामे करा, पावसामुळे पीक खराब झालं, कमी पाणीमुळे पीक खराब झालं किंवा आमच्या रोगराईमुळे पीक खराब झालं. एवढंच नाही तर आपलं हे विसरून चालणार नाही की ज्यावेळेस शरदचंद्रजी पवार साहेब मुख्यमंत्री होते, आबासाहेब फुलोच्या सरकारमध्ये कृषी मंत्री होते, त्यावेळेस शेतकऱ्यांची केलेली कर्जमाफी आपल्याला विसरता कामा नये. आणि शरद पवार साहेबांना आपण म्हाडाचा खासदार म्हणून पाठवलं होतं, त्यावेळेस केंद्रात त्यांनी कृषी मंत्र्याची भूमिका असताना बहात्तर हजार कोटीची केलेली कर्जमाफी आपल्याला विसरता कामा नये. अशा पद्धतीचं शेतकऱ्यांच्या पाठीमागं राहण्याची भूमिका घेणारे हे बळीराजाच्या पाठीमागं पाठीराख्याची भूमिका घेणारे हे लोक आणि एक आपले लोकप्रतिनिधी. केंद्रात त्यांचं सरकार आहे, राज्यात त्यांचं सरकार आहे आणि त्याचे हे पाठिंबा देतात हे लोकप्रतिनिधी.
तुम्ही शेतकऱ्यांच्या शेतीमालाला तर हमीभाव दिलाच नाही, पण तुम्ही या शेतकऱ्यांना जाचक कर जीएसटीच्या माध्यमातून लावलं. बी बी बियाणे असतील, खतं असतील, अवजार असतील, याच्या माध्यमातून तुम्ही जाचक कर लावला आणि तुम्ही पाठीराख्याची भूमिका या शेतकऱ्यांची घ्यायला पाहिजे होती, त्याच्या ठिकाणी तुम्ही या जाचक कराच्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्यांचं कंबरडं मोडायचं काम केलेलं आहे. या सगळ्याचा हिशोब येणारा वीस तारखेला आमचा शेतकरी वर्ग केल्याशिवाय राहणार नाही. बऱ्याच वर्षात आपला हा शेतकरी वर्ग दुष्काळाच्या वातावरणात दूध व्यवसायाकडे वळालेला. सांगोला तालुका हा सोलापूर जिल्ह्याचा सगळ्यात जास्ती दूध उत्पादक जिल्हा. त्याच्यामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये दुधाची परिस्थिती काय होती? पस्तीस अडतीस रुपयापर्यंत गेलो होतो आणि आता परिस्थिती चोवीस ते सत्तावीस रुपयापर्यंत. स्वतःच्या खिशाला दहा रुपयाचं नुकसान करून हा शेतकरी वर्ग दुग्ध व्यवसाय करतोय आणि यांनी फक्त लोकसभेचं भुरळ घालून मागच्या फक्त जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात अनुदान करायचं नाटक केलं, पण पुन्हा त्यांना टिकवता आलं नाही. अशा पद्धतीचा भूलताप बऱ्याच गोष्टींना हे लोकप्रतिनिधी आणि सरकार करताना पाहिलं. आमचा चारा छावणीवाल्यांचा प्रश्न आहे. बऱ्याच ठिकाणी मागच्या कालखंडामध्ये चारा छावणी चालकांचे प्रश्न प्रलंबित होते, पण हे लोक आम्ही सरकारमध्ये आहेत म्हणून चारा छावणीवाल्यांना वेठीस धरण्याचं काम मागच्या कालखंडामध्ये त्यांनी केलं. टक्केवारीची गणितं मांडली. बिचारा मूक मूक जनावरांचा चारा देण्याचं अन्नदात्याचं काम करणाऱ्या त्या चारा छावणी चालकांना तुम्ही टक्केवारीची गणितं मागून त्यांना एवढा वेठीस धरलं, अजून सुद्धा पैसे काढण्यासाठी त्यांनी दिरंगाई लावली. आपल्या पक्षाचे पक्षाध्यक्ष जयंत भाईंनीही त्या संदर्भात विधिमंडळात सातत्याने आवाज उठवला, पाठपुरावा केला, त्या अंतिम टप्प्यात आणलं, तरी पण सांगोल्या तर फक्त सांगोल्यातच तिथं चारा छावणीवाल्यांचा प्रॉब्लेम होता.